ही कांडाळीतली मासेमारी. हे बघा, पाणी बघा, मेहनत खूप आहे
भरू नको जा, मी येतो परत सोडायला.
ही मेहनत. आता कांडाळ लावलेली आहे.
कुठे गेला?
हाय नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आहे ना, आज कांडाळीची मासेमारी आहे, दिवसाची कांडाळीची मासेमारी आहे. मी रात्रीचे व्हिडिओ जास्त टाकतो, तर मित्र बोलले दिवसाचा एकतरी व्हिडिओ टाक, तर मी व्हिडिओ आता बनवतोय कांडाळीची मासेमारी. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर कोण माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल माझं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you. तर मित्रांनो संदीप कांडाळ सोडतोय बघा, हे बघा संदीप कांडाळ सोडायला लागला आहे आणि माझ्याबरोबर आणि फंटर आहे ते दाखवतो.
काढा तू मला सोडली की फटाफट कुठे जायचे, मासे लागणार नाही काय? संचनून मासे लागणार.
हां, संदीप म्हणतो सनसनून मासे लागणार.
आपण हातावर तशी सोडता म्हणजे आयला मासे लागत नाही.
संदीप वैतागलेला आहे, तो बघा कुठं गेला आहे. संदीपने कांडाळ सोडले आणि आमच्याबरोबर रुपेश आला आहे, माझा मित्र आहे, राहुल भाई आहे आणि तिकडे सुशांत आहे, तिकडे खाली आहे.
काम बघ कसला एकदम मजबूत.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर मित्रांनो मासे आता लागायला लागलेत. हे बघा,
तो पुढे लागला रे मोठा. कांदा तिकडनं उडून घेऊ नको, अरे खाली जा तिथे. कोण तो?
हे बघा, हे आता कांडाळ लागले आहेत, कांडाळीचे मासे.
अरे कुर्ल्यानं
हे बघा
केलं आता वरती राहू दे, लागून दे. तो बघ एक लागलाय, तिथे तिथे एक आहे.
ते कांडाळीला लागायला लागलेत मासे.
लागणार मासे रे, मासे आहेत. हली काढा नो, वरती ना मासे भरपूर असतात.
संदीप आहे, सुशांत आहे.
वरती चावलं ना सगळे मासे खाली येतील खाली.
अर्धा तास थांबायचं आहे ना? कांडाळ लावले अर्धा तास थांबायचं आहे ना? अर्धा तास थांबायचं
नाही जास्त करून आपल्याला 2 वाजतील, काय काळजी करू नका.
नाही ना, तसं नाही, म्हणजे अजून अर्धा तास आता थांबायचं ना कांडाळ.
वेळेवर मोकळं करू. हा थांबायचं, थांबायचं अर्धा तास, अर्धा तास थांबूया जरा, लागून दे.
हां तेच म्हणतो. हां हां ओके.
शांत झालं ना सगळं पाणी की मासे लागणार.
संदीप अर्धा तास थांबायला सांगतो, मासे लागायला लागले. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता अर्धा तास थांबायचं आहे. राहुल आहे, सुशांतभाई आहे, मी आहे,
यो यो
आणखीन रुपेश पण आहे,
चल मज्जा मज्जा करेंगे.
रुपेश पण आहे
दिवसाची मासेमारी अशा प्रकारे.
आणि राहुलभाई आलेले आहेत. हे बघा कांदा सोडलेले आहे. संदीप आज काय मला काय बडबडला नाही, कारण मी टायमावर आलो होतो.
टायमर आल्याबद्दल धन्यवाद.
एक मासा भेटलेला आहे कांदाळीला, तो टाकतायत सुशांतभाई.
जीवावर येतं रे टाकायला. हो
त्याचा काहीतरी विषय आहे, त्यांचा पहिला मासा बाहेर द्यायला लागतो.
ओके.
राहुल भाईने पहिलीच जंप टाकली. गायब. कांडाळ काढतायत आता. एका हातात मोबाईल.
इंदुलकर कुठे आहे?
हा थांबा आलो.
लाईन.
हातात मोबाईल आहे, मोबाईल पकडून सावकाश सावकाश यायला लागतंय, कारण हे सगळं बुळबुळीत झालं आहे.
राहुल तिथं मध्ये जाऊन काहीतरी करू नका, ते काढून त्याला ना.
मागे असाच मोबाईल माझा पडला होता. आणि लय संदीप काढतोय आता कांडाळीतनं मासे बाहेर. हे बघा. हा कॅच घेतोय.
राहुल तिथनं काय तर कांडा भरती.
पाणी जोरात आहे, जोरात म्हणजे खोल आहे, खोल पाणी आहे.
तू भर, तू दाखवतो मी बरोबर.
राहुल आहे आणि हा सुशांत आहे आणि संदीप आहे. आता पाण्यात उतरल्यावर थंडी लागायला लागले.
ए बसंती, इंगवा इंगवा
मित्रांनो व्हिडिओ जबरदस्त आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
या
पुढील लय पाणी आहे, होंड आहे.
मारायची अशी भरायची.
आता संदीप तिकडे काढतोय, तो बघा. फेक, पकडली, ऐक गेला, पकडला. हे बघा, हे अशी लाईनीत एका बाजून एक काढतोय, एक पकडून देतोय, दोघे जण काढतात.
राहुल त्या मासे काढून घेतो मी, आलो थांब, भरतो
एक गुंडाळतोय कांडाळ, राहुल कांडाळ गुंडाळतोय, आणखीन संदीप कांडाळीतले मासे काढतोय.
हळूहळू भरतो, पण चांगली भर हा, पटकन भरून ठेव, ठेवू नको.
तो बघा, आणि हा काढतोय कांडाळ.
पप्या रोटे
फेको, पकडला, दिखाव दिखाव.
कांदा पाणी काय ठेवत नाही, सगळं साफ करून देतो तुला कांदा.
रुपेश पिशवीत टाकतोय मासे.
मोठा खर्चा.
इंदुलकर खर्च लगे
हा,
इज्जत
अरे बाप रे,
इज्जत बोले तो इज्जत.
इज्जत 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 आहे काहीतरी. हा फेक, हा फेक.
टाकू.
अरे लेण्यावर आपण आहे ना.
हा बघा, हा खच्ची लागलाय, खच्ची पण कांडाळीला लागला.
चला ना, माझे पाय अशा वगैरे होणार आहे.
गार आहे पाणी, गार कसा
हम्म
पाणी गारच आहे.
एवढं गार पाणी?
छोटा आहे मासा,
हो हो.
हे घ्या.
ए बाई बाई,
तमाशा.
जा.
थांबा, ते वरती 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 जरा, वरती जरा.
Danger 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 danger.
थांबा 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 थांबा, आलो, थांबा, जवळ मारा जरा. इथे इथे वर ये, दगडीवर या, वरच्या
येतो थांब,
खाली बघा, नाही तर मोबाईल.
मोबाईल पडेल.
मारा इथे वरती चढा, इथे वरती चढा.
वर या, वर या. धर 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 धर.
थांब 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 थांब, बरोबर येतो.
इथून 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 सरळ सरळ सरळ.
हे बघा मित्रांनो, बघा हा कांडाळीत मासे किती अडकलेत बघा. जबरदस्त जबरदस्त संदीप भाई जबरदस्त.
काढू.
काढ, लागलेले मासे काढतोय संदीप
राहुल, गुरपाटलेले असेल ना तर सांग, मग सोडूया,
गुरपडलेली नाही ते पण तिडं पडलाय, तिडं तिडं पडला.
तशीच भरू नको. हा
ना. चालू केला मित्रांनो. हे बघा कांडाळीला मासे ना, कोकाची कांडाळ आहे.
कवा काटे बोला, कांडाईचं नाव कवा काटे.
तो बघ ये, तो बघ तिथे गेला रे, अडकलाय. हा बघ, हा हे बघा मित्रांनो,
हाय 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 हाय.
वा मला अशी
ही कांडाळीतली मासेमारी. हे बघा मित्रांनो, पाणी बघा किती आहे.
कांडाळी
आणि संदीप बरोबर मी आलोय. कांडाळीतली मासेमारी करा. हे बघा संदीप, तिकडे पाठीमागे राहुल आहे आणि सुशांत आहे.
सुशील गाडी आहे,
सुशील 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 गाडी, राहुल गाडी आणि संदीप गाडी. तर मित्रांनो कांडाळीतली मासेमारी, गार लागताय आता. ही कांडाळीतली मासेमारी. हे बघा पाणी बघा किती आहे. मी आणि संदीप खाली आहे आणि सुशांत दगडावर उभा आहे. हे बघा मासे काढतोय.
मासे काढतोय.
हे बघा, हे बघा, ही कांडाळीतली मासेमारी. कुठली कांडाळ म्हणाला ती विसरलो मी.
कवा काटे.
कव्वा घाटी, कव्वा घाटी कांडाळ. मित्रांनो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मेहनत खूप आहे. ही बघा, ही कांडाळ लावून मासेमारी करतात. ह्याच्यामध्ये एक मळी आहे, एक खर्चा होता आणि काय ना काय आहेत.
भरपूर लागले रे.
भरपूर मासे आहेत. हा बघ, हा बघ, हा बघ, ये देख, ये देख.
फोडू नाही लागले.
असतील पुढे.
एक गेला नाही. बघा किती आहे, एवढा खोल पाण्यात यायला लागतंय.
राहुल, कांडा कुठं गुरपटलेला असेल ना तिथे हे करू नको, भरू नको जा.
व्हिडिओ बनवा, मेहनत खूप आहे.
मी येतो परत सोडायला, थांब. मासा काढून क्लिअर करतो सगळं.
पडला,
ए पप्प्या, मासा सोडू नको.
चला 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 काढ. ही मेहनत आहे, मेहनत आहे, मेहनत आहे. ओके,
मित्रांनो, मासे बघा कसले कसे मारलेले आहेत ते.
हां संदीप सांगतो मित्रांनो, मासे बघा इज्जत.
बस क्या इज्जत इज्जत बोले तो.
तिकडून एक कांदा गुंडाळतोय
राहुल गाडी.
राहुल. ही गाडी कंपनीच आहे सगळी. थंडी लागायला लागली आहे.
आई मासे लय लागले रे.
ए थंडी लागायला लागली. मी उतरलो ना खाली
तो मासा जाईल कुठे?
जेवण तयार होत आहे आमचं.
म्हणून मासे, म्हणून मासे यायला लागले.
जेवणवाला कुठं अजून आलेला नाही आहे, मसाला आणायला गेलेला आहे.
जेवण हे घ्या, हे घ्या पटापट. हो हे काढा पटकन. हां
पप्प्या मासं सोडू नको अरे बाबा, मासं चांगलंच मोठं मोठं. कुठं टाक सगळं मासं.
मित्रांनो, पाणी भरपूर आहे, भरपूर म्हणजे भरपूर पाणी आहे. संदीप बघा कुठे गेलाय. मी इथे कोपऱ्यावर जायचं एवढं पाणी आहे. राहुल बघा तिकडे आहे आणि सुशील इथे कांडाळ सोडवतो.
झाला झोपटले
हे बघा, हे असे लागतायत मासे. हे बघा, हे असे मासे लागतायत. हे बघ, हे काढ, हे काढ पटकन.
चांगला सतरा आहे त्या पाना येतात रे खाणार
हा पहिला काढ.
पण ते सुटणार नाही तो, सुटणार नाही तो.
हा सुटणार नाही.
ए
फेको फेको फेको. थांब, तो काढणार तर तो सुटल. तर मित्रांनो, मला पिशवी सांभाळायला दिले.
मला त्याला मी
हे बघा, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी मासे किती मिळाले ते मी दाखवणार आहे.
झालं झालं, एकच वर आहे का? आलो डायरेक्ट भरत जायची
कंटिन्यू राहा. नो, मासे किती मिळतात ते मी दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मिलता है बहुत.
फिर अरे मी लकी आहे माहिती आहे, मासे भेटणारच.
ये लो
हा
मछली कितना है देखो, ये देखो, तुमको झूठ लगता है तो देखो कितना मछली है.
अरे मी उतरलोय ना पाण्यात, मग
सब मछली मछली है, इसके आगे भी मछली है, ये देखो.
मछली मछली. अरे पण मी पडतोय त्याचं काय.
कोंड असेल हो महाराज.
खोंड आहे ना,
कोण आहे मोठी
मोठी खोंड आहे.
ये क्या, ये क्या?
हे घ्या कुठं फेक. तर मित्रांनो हे बघा, कांडाळीची मासेमारी चालू आहे. आणि हे बघा,
टॉप कॅच
क्रिकेट कॅच मस्त पकडला नाही. आणि सुशांत कांडाळ सोडवतोय तिकडे, हा कांडाळ पॅकिंग करतोय. तिकडून झाला एक राऊंड झाला. आणि आणि हे बघा, हे संदीप भाई, संदीप भाई
राहुल खपला मस्त भेटली.
आमचे ओनर.
ओनर, मेन डायरेक्टर आहे हा माशांचा डायरेक्टर आहे.
रुपेश
हा फेक ना.
फेको.
अरे गेला तो,
गेला
काढत नाही हे मासे. गेला की मारलाय पुन्हा मुंडी मोडली आहे त्याची.
गेला तो, गेला. मग अरे मोठी मोठी काय गेला तो.
नाही नाही
जिवंत होता वाटतं.
गेला गेला तर जाऊन दे, चल. पाणी खूप आहे.
काय बाबा
संदीप क्या फॉर्म में आहे संदीप?
हे घे रुपेश,
तू संदीप फॉर्म मध्ये आहेस?
फॉर्म में मछली बहुत लगी है.
हा मछली बहुत लगी आहे म्हणतोय. आणि पाणी खूप आहे बघा.
खाली बघा खाली.
हे बघा मित्रांनो, पाणी जोरात आहे आणि कांडाळ चालू आहे, काम चालू आहे. कांडाळीतले मासे काढणे काम चालू आहे. तर मित्रांनो, काटावर एवढं पाणी आहे, हे बघा. हो, तर आतमध्ये जबरदस्त पाणी आहे. आता कांडाळ आहे ना, ते गुंडाळायला लागलेत. आता दुसरी कांडाळ लावायची दुसऱ्या ठिकाणी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कांडाळ आता सोडतो म्हणजे जमा करतायत, सोडतायत म्हणतात त्याला, ते जमा करतात.
अजिबात घाण ठेवणार नाही एक पण पान परत भरायची गरज पण नाही.
बघा कांडाळ जमा करायला लागले.
हे असं अर्धवट ना ठेवून जातात, फक्त सोडायची माहिती आहे तुला,
आता दुसऱ्या ठिकाणी लावायचे कांडाळ. हे बघा,
आणि माहिती चावायची गरज नव्हती आता तिथं.
Come on fast.
आता हे धर, त्या पण होत नाही, ह्या पण होत नाही, मग करणार काय तुम्ही?
मी बाहेर आल्यावर मला थंडी लागायला लागले. हे भांडायला लागलेत.
तुला एवढी घाय कसली लागली आहे?
हे बघा, हे बघा, हे भांडतायत बघा, भांडतायत.
काय म्हणजे खाली जायचं नाही.
ही घाण बघ,
हे बघा, हे भांडतायत. आणि सुशील आहे ना, सुशील इथे <laughs> मजा घेतोय.
हा किती घाण लागले हे तुम्ही असं का करताय?
<laughs> संदीप रागात बघतोय माझ्याकडं.
तुम्ही मायावरून बघता, जरा व्हिडिओ करत राहा. इकडे काय होत ते बघू नका अजिबात.
हे बघा,
रुपेश, अरे मछली पक गया क्या नाही?
अरे बाप रे बाप. रुपेश,
स्वतः इंदुलकर.
कांदा काय खर्च आहे, बिगर भेंडाची कांदा
तर एवढं पाणी आहे बघा. हे काय कांडाळा आता जमा करतायत.
काय एवढा हे आहे, त्या काय जमत नाही, त्या अजून त्या कळत नाही कशी भरायची ती कांदा.
तर दगडावर उभा राहिलो.
अरे माझे हे बघ ना, आता सालं निघाली आहे,
अरे म्हणून का आला तुला हे एरिया कळत नाही तुला कितीचा येतो, कशी अडकत जाता
अडकत जाता रे.
बंद कर, बंद कर, बंद कर.
बाकीचे.
तर पाणी बघा किती आहे. अरे घडा माझ्या भिंतीला
तिथे जाऊन बघा ना जरा, तिथे जाऊन बघा जरा.
काय तिथं लय पाणी आहे.
नाही कमी आहे, कमी आहे हो.
<laughs> गेलो होतो.
राहुल परत लागली नाही का रे?
मगाशी एक लागला होता तो
कुठं?
मारला
चल चल, नाही लागलाय चल.
ना.
हे बघा मित्रांनो,
चोळा सरलं.
पाणी बघा किती आहे. संदीप गाणं म्हणतोय.
एक वरा टाकली जरा, एकच वरा टाकली,
एकदा मासा काढल्यावर परत लागत नाही त्याच ठिकाणी का?
नाही लागणार परत. कारण का की तो कांदा सोललेला असतो ना, त्याचा वास जो आहे तो पाण्यामध्ये पसरला जातो, त्याच्यामुळे परत नाही, परत लागत नाही.
हा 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 हा, त्याच्यामुळे परत परत कांडाळीच नाही लागत. बरोबर.
जर त्याच्यामध्ये जर आपण जर काहीतरी हे केलं, दगडी वगैरे टाकून हे केलं, ते चाळवलं, ते शांत बसलं की त्यानंतर मासे लागणार. आता काय मासे लागणार नाही अजिबात.
हा असं समजलं. आता ते लवकर या करा, मग थंडी वाजायला लागली.
हो
ऐकला संदीप साहेब, थंडी वाजायला लागली.
ए चाय बनव रे, चप्पल घाल ना तोपर्यंत.
कांडाळ काढली. हे बघा,
ही माझी काय चांगले जरा, मला सावरता येणार नाही जरा.
एक कांडाळ काढले आता.
बाबू माझी चप्पल घालून गेला रे, तो दोघंच गेला
आता
इज्जत.
क्रिकेट खेळायला.
इज्जत इज्जत. आता दुसरी कांडाळ लावायची.
भावानो, ही कांडाळ कव्वा काटे म्हणून आहे.
ओके.
ह्या कव्वा काटे कांडाळीने पहिल्याच वेळी आम्ही कांडाळ टाकली आहे. तुम्हाला दाखवतो मासे किती भेटले आहेत ते. परत आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी कांदा टाकायला चाललो आहे.
हां, संदीप बघा सांगतो.
हे बघा कसले कसले मासे भेटले आहेत ते बघा आम्हाला.
एक नंबरचा आहे.
कडकमध्ये.
साईज कशी आहे ती बघा, भन्नाट आहे.
होय, भन्नाट.
नाही म्हटलं तरी पहिल्या वेळेला आम्ही कांदा टाकली आहेत.
बरोबर.
100-150 मासे पहिल्या वेळेला आम्ही लागलेत. आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी जातो आहे,
ओके सर,
बघूया आता तिथे किती भेटतात. तिथे भेटले तर परत आम्ही दुसरा व्हिडिओ तुम्हाला शेअर करतो.
चालेल. कंटिन्यू कंटिन्यू करायचं आहे.
ठीक आहे, Continue.
Continue.
Okay.
Okay. परत आता दुसरीकडे चाललाय संदीप घेऊन. हा, दाखवली दाखवली दाखवली.
हे बघा कसली साईजने मासे भेटले आहेत. आम्ही आता परत आता दुसऱ्या ठिकाणी चाललो आहे. आणि like comment
okay okay,
subscribe
करत राहा.
सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, संदीप आणि राहुल तिकडे गेलेत पलीकडे, बघतात कुठे मासे दिसत आहेत काय. आणि ॲक्च्युली बघा, कांडाळ लावताना आहे ना जास्त बोलायचं नसतं म्हणतात आणि पाण्यात उतरायचं नसतं, म्हणून मी बाहेरूनच हा व्हिडिओ करतो. हा बघा, हे आता कांडाळ लावतील म्हणजे सोडतील पाण्यामध्ये आणि त्याच्यानंतर अर्ध्या पाऊण तासान बघणार ते किती मासे मिळालेत. ते कांडाळ लावताना ना जवळ जाऊन बोलायचं नसतं, कारण मग मासे बाचकतात. त्याच्यामुळं मी बाहेर आहे नदीच्या आणि कांडाळ लावलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Thank you. तर बघा, कांडाळ सोडतोय. तिकडे खाली सुशांत गेला आहे. त्याला लावणं म्हणतात, कांडाळ लावणं. आणि कांडाळ सोडवणं म्हणजे शेवटला मासे मिळाल्याच्या नंतर. हे बघा, हे बघा, इकडे दगड मारतात, म्हणजे ह्या दगड मारल्याच्या नंतर ते मासे आहेत ना ते वरती जाणार आणि कांडाळीत अडकणार, असा यांचा सीन आहे. बघा, इथे वरती कांडाळ तो लावतोय आणि इकडे दगड फेकतायत, म्हणजे ह्याच्यातला मासा वरती जाणार, वरती म्हणजे इकडे खाली जाणार कांडाळीकडं. हे बघा, हे बघा, कांडाळ आता सोडतोय.
आम्ही भरणार.
आता अर्ध्या तासान भरणार, भरणार म्हणजे ती जमा करणार कांडाळ आणि हे सोडतोय तो आता. असं असतं. तिकडे दगड मारतात ते बघा, म्हणजे दगड मारल्याच्यानंतर तिकडचा खालचा मासा आहे ना तो ह्या कांडाळीत येऊन अडकणार, अशी त्यांची टेक्निक आहे. हे बघा, हे आता शेवट शेवट झालं, कांडाळ संपली.
कोटा पूर्ण झाला.
बघा इथे दगडी टाकतायत. आता ह्या दगडी टाकल्यानंतर तिथला मासा आहे ना तो पूर्ण इकडे येणार, असं त्यांचा विषय असतो. त्या कांडाळीत जमा होणार, पूर्ण मासा कांडाळीत जमा होणार, अशी टेक्निक आहे यांची. हे बघा, तो बघा तिकडे एक मारतो. हे बघा,
माझ्या डोक्यावर मारा.
<laughs> माशाला कन्फ्यूज करता येते. हा मासे चाळवतोय हा संदीप काटील. पिशवी पिशवी. तर मित्रांनो आता कांडाळ लावलेली आहे, अर्धा पाऊण तासान काढायचे. वेट अँड वॉच, कंटिन्यू राहा. हा बघा इकडे संदीप आता गुंडाळायला लागलाय कांडाळ. पाऊण तास झाला, बघूया संदीप भाई. हे बघा संदीपला भेटतात मासे. थंडी जोरात लागते त्याच्यामुळं काय मी काय नदीत उतरलो नाही. राहुल भाई पण थंडीला आहे, बाजूला उभा आहे. तर मित्रांनो हे बघा ह्या दुसऱ्या कांडाळीत मासे आता काढतायत, थोडेफार मिळाले आहेत तसे. हो
खुल्लं सोड, हातावर काही ठेवून बिकलीला.
हा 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 सोड.
खुल्लं सोड, खुल्लं सोड. अरे आजची कांदा झेल सोड ना, सोड.
हे बघा, हे घ्या, काढा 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 काढ.
काढ काढ.
मला सांग.
तर मित्रांनो ही दुसरी कांडाळ ना, दुसऱ्या कांडाळीतली मासेमारी आहे. मासे किती मिळाले ते मी दाखवतो. संदीप भाईची जबरदस्त मेहनत आहे आज. दे इकडे, मी आता बोलतो. तर मित्रांनो संदीप भाईची जबरदस्त मेहनत. संदीप भाई का हे दाखव कांडा.
हे कांडाळ आहे नगिना,
हा नगीना. आता दुसरी कांडाळ लावली नगीना.
कौवा काटे नगिना मिक्स कांडाळ आहे.
हा
कौवा काटे पण बोलतात आणि नगिना पण बोलतात ह्या कांडाळीला.
हा नगीना पण आणि कव्वा काटे पण.
सगळ्यात फेमस म्हणून कौवा काटे हिंदीमध्ये, मराठीमध्ये मध्ये नगिना बोलतात त्याला.
हा संदीप म्हणतोय नगीना कांडाळ आहे. Okay okay.
चालू केलं.
कांदा काढत त्यानं खिशातच मासे ठेवलेले. खिशात बघूया, खिशात मासे काढले, खिशात ठेवले होते, एका लांब होता ना एका बाजूला. ते आलाय आता बाहेर कांदा काढून.
हो, कांदा भरून टाकले आता. आता आम्ही घरी चाललो.
ओके.
वाजले पण भरपूर, भूक लागली आहे.
ओके सर, चला.
परत भेटू आम्ही पुढच्या वेळेला.
ओके.
आताच्या वेळेला लाईक कमेंट भरपूर करा, सबस्क्राईब पण करा.
मासे दाखवायचे आहेत.
मासे दाखवतो तुम्हाला आता मी, टाकून दाखवतो तुम्हाला किती मी घेतले ते.
चालेल.
आता आम्ही हे 2 तासामध्ये मासे मारले आहेत, हे बघा.
ओके. ओके ओके. बसा. तर मित्रांनो हे बघा,
अरे वा, मासे चांगले भेटले आहेत रे.
एवढे मासे मिळाले,
मित्रांनो बघा, एवढे मासे भेटले आहेत 2 तासामध्ये.
एवढे मासे मिळाले. आणि संदीप भाई.
40 कची आहे बघा माशाची. मळी मासा म्हणतात आमच्या कोकणामध्ये त्यांना. 1-2 खर्चा पण भेटले आहेत.
ओके
आणि सर्व मळी माशाचे जी भेटले आहेत ते सर्व मोठी साईज भेटली आहे, बारीक मासा अजिबात भेटलेला नाही आहे.
ओके. आणि ते दोघे गेले तर गाडी आणायला.
तुम्हाला पण केव्हा खायचं असं वाटले तर आमच्या कोकणामध्ये या, आम्ही तुम्हाला नक्कीच मारून देऊ.
हां, संदीप गाडी विला भेटा म्हणून सांगू ना.
हो हो.
ओके. हे बघा मित्रांनो, एवढे मासे मिळाले. आता हा व्हिडिओ इथे संपवतो. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय. पुढे आणून दाखवा जरा.
मळी माशाची साईज बघा कशी आहे ती.
मेहनत खूप आहे मित्रांनो, मेहनत खूप आहे. मेहनत संदीपने यांनी खूप घेतली. संदीप राहुल आणि संदीप राहुल यांनी मेहनत घेतलेली हे मासे आहेत मित्रांनो. Thank you. ते गाडी आणाय गेले तरी. टेक्निक खूप जबरदस्त असते हा कांडाळीची. ते सोडवणं, परत ते परत बांधणं, कांडाळी ते याच्यामध्ये पाण्यामध्ये सोडणं आणि परत तेवढीच बांधणं. <clears throat> हे बघा.
मित्रांनो खरोखर तुम्ही पण अशी कांडा घेतलात ना आणि कुठे गोड पाण्यामध्ये म्हणजे नदीमध्ये टाकलात, नक्की तुमचं काम होणार. घेता वेळी कव्वा काटे किंवा नगिना म्हणून बोलायचं, 7 नंबर मारा मागायचा. कुठेही टाका तुम्ही, तुम्हाला मासे 100% भेटणार.
ओके.
म्हणजे 50-60 मासा हा तुम्हाला एका टायमाला नक्कीच भेटणार. खरेदी करा, जर पाहिजे असेल तर आपल्याला कॉल करा, नंबर पाठवा.
तर संदीपला फोन करा. <laughs>